बलाढ्य आणि शक्तिशाली अमेरिका या देशातील उच्च शिक्षित नागरिकांना पुण्यात बसून काही आठवी नापास तरुण चक्क ठगावतात. डिजिटल अरेस्टचा भय दाखवून अक्षरशः कोट्यावधीला लुटतात. तुम्हाला हे खरं वाटणार नाही, परंतु हे सत्य आहे. खर्डी इथं चालणाऱ्या डेटा आणि डॉलरच्या काळ्या व्यापारांचा पुणे पोलिसांनी शुक्रवारी रात्री साडेदहाच्या सुमारास पर्दाफाश केलाय. काय आहे हे प्रकरण, जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. केंद्रीय गुप्तचर यंत्रणेला पुण्यात प्राईड आयकॉन टोलेजंग इमारतीत बनावटी कॉल सेंटर सुरू असल्याची कुणकुण लागली. याबाबत त्यांनी पुण्यातील पोलिसांना कळवलं. पुणे गुन्हे शाखा, सायबरची टीम आणि खर्डी पोलीस ठाण्यातील तीस अधिकारी आणि दीडशे पोलीस अंमलदार कामाला लागले. या कॉल सेंटरमध्ये एकशे तेवीस कर्मचारी अमेरिकी नागरिकांना ठगवण्याचे काम करत होते. धक्कादायक म्हणजे यात बारा महिला होत्या. इथं रात्री साडेदहा वाजता अनेक अमेरिकी नागरिकांशी बोलणं सुरू होतं. मी अमुक अमुक इन्स्पेक्टर जनरल बोलतोय, तुमच्या पार्सलमध्ये ड्रग्ज आढळले, तुमच्यावर गुन्हा नोंदवलाय, त्याचा एफ आय आर नंबर अमुक अमुक आहे, अटक टाळायची असेल तर दिलेले कुपन रिडीम करा, अशी भीती दाखवली जात होती. या माध्यमातून तब्बल तीस ते चाळीस हजार डॉलर्स म्हणजेच भारतीय चलनात ही रक्कम बत्तीस ते तेहतीस लाख रुपये होते. गेल्या दहा महिन्यात आरोपींनी सत्तर कोटीपेक्षा अधिक रुपये अमेरिकन नागरिकांकडून उकळल्याचे समोर आले. पुढे हे पैसे बिटकॉइन आणि हवालाच्या माध्यमातून देशात आणत होते, अशी माहितीही पुढे आली. या प्रकरणात गुन्हे शाखेनं पाच जणांना शुक्रवारी अटक केली. लगेच दुसऱ्या दिवशी शनिवारी आरोपींना न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं त्यांची रवानगी पोलीस कोठडीत केली. कॉल सेंटरमधील सर्व आरोपी गुजरात, राजस्थान या राज्यांमधील आहेत. यातील करण शेखावत हा मुख्य सूत्रधार असल्याचा पोलिसांना संशय आहे. त्यांच्यासह तिघे फरार आहेत. त्याच्या शोधासाठी पुणे पोलीस गुजरातमध्ये धडकले आहेत. नवी मुंबईत देखील छापेमारी करण्यात आली आहे. दहा हजार स्क्वेअर फुटाच्या क्षेत्रफळात हे कॉल सेंटर सुरू होतं. त्याला दरमहा नऊ लाख एवढं भाडं होतं. इथूनच अमेरिका नागरिकांची लूट केली जात होती. शुक्रवारी रात्री सेंटरवर कारवाई केल्यानंतर पहाटेपर्यंत कॉल सेंटरची झडती घेतली. यावेळी चौसष्ट लॅपटॉप, एक्केचाळीस मोबाईल, चार राउटर जप्त करण्यात आले. आता कसं चालत होतं हे काम ते पाहूया. या कॉल सेंटरमध्ये अमेरिकन वेळेनुसार सायंकाळी सहा ते रात्री दोन पर्यंत काम चालायचं. इथून कर्मचाऱ्यांना फोन करण्यासाठी यादी दिली जात होती. या सेंटरमध्ये काम करणारे कर्मचारी आठवी नापास, दहावी किंवा बारावी शिकलेले आहेत. शिक्षण कमी होतं. स्क्रिप्टचं पाठांतर करून ते अमेरिकी नागरिकांना जाळ्यात अडकवत होते. समोरच्या नागरिकांचं प्रोफाईल पाहून कॉल केले जात होते. तर कशी वाटली ही माहिती तुम्हाला हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.